भुमरे साहब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
मी ही गुपित आता नाही सांगणार, प्रचाराची सुरुवात आहे. परंतु चंद्रकांत खैरेला एकच सांगेल का तू जर खालच्या पातळीवर जात असेल तर मी सुद्धा तुझ्या विरोधात खालच्या पातळीवरती जाऊन भाषण करील आणि एकही महिला ही चंद्रकांत खैरेला मतदान करणार नाही, करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! आवाज कुणाचा?
13 तारखेला समजेल ना, 13 तारखेला सोबत आहे. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केली त्यांच्या सोबत 13 तारखेला आपल्याला समजेल आणि त्याचं उत्तर त्यांना मिळेल 4 जूनला. धन्यवाद.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.